आम्ही सगळे मंडळी आपल्यासाठी कटिबद्ध. मी आपल्याला आज प्रामाणिकपणे गोष्ट सांगतो, ज्या महिलांना किंवा ज्या कुटुंबामध्ये फर्स्ट स्टेजचा कॅन्सर होईल त्यांनी आमच्या सर्व जवळच्या कार्यकर्त्यांना तुम्ही फोन करायचा आहे. तुमचा फर्स्ट स्टेजच्या कॅन्सरच्या असलेल्या खर्चाची जबाबदारी ही आपल्या तालुक्याचा आमदार म्हणून माझी राहील, मी आपल्या सर्वांना आवर्जून सांगतो. आता काय मला कुठली मतं घ्यायची का बाबांनो? आता आमदार झालो 5 वर्ष, तर माझ्या खुर्चीला काय आता अडचण नाही, खुर्ची तर भक्कम उभी आता. पण जे बोललोय आणि हे पुढचं सांगतोय मी, कॅन्सर आता तुमच्या घरामध्ये आहे, तुम्ही लाजायचं नाही. तुम्हाला असा डाऊट आला, गाठ आली आहे, छातीमध्ये आली आहे, पिशवीला आली आहे, आपल्याला गाठीचा अंदाज आला की मग ती गाठ चरबीची आहे का रक्ताची आहे ते डॉक्टर ठरवतील, पण अंगावर हा आजार काढायचा नाही ताई. सर्वांनी डायग्नोस करायचा आहे. आम्ही सगळी मंडळी आपल्या बरोबर आहे. ही आमदारकीची खुर्ची तुमच्या हितासाठी प्राणपणाला लावेल, पण कॅन्सरचा सगळा पेशंट जो फर्स्ट स्टेजचा आहे त्याला बरा करायची जबाबदारी आमच्या सर्वांची राहिली, आपल्या सर्वांना नमूद करून टाकतो. दुसरी महत्वाची गोष्ट, काही महिला अबला आहे, गरीब आहेत, त्यांची परिस्थिती नाहीये. बघा कालचा जो चित्तथरारक अपघात झाला, आमची झोप उडाली हो अक्षरशः. 16 पैकी 9 माणसं जागेवर गेली. अशा परिस्थिती गरीब हा गरिबीने मरतो. काही लोक सांगतात, अहो एवढी कुठे माणसं कोंबतात का, एवढी मोठी माणसं ठेवतात का, तिथं रोज दिसतात आमच्या समोर, तेव्हा कोणी बोलायला जात नाही. घटना घडली का मग सगळ्यांना मापदंड, सगळ्यांना चौकट आठवते. पण तो गरीब आहे ना, तो त्याची चूक काय, त्याला मागच्या डॅश दिलाय, तो गेल्या 40 वर्ष तोच धंदा करतोय. मी समर्थन करणार नाही, पण मात्र एक लक्षात ठेवा, गरीबीला आग लागलेली असते, गरीबाच्या पोटामध्ये अन्न नसतं, गरीब गरीब असतो. आणि या गरीबाला जाणण्यासाठी मी तुम्हाला सांगतो, या तालुक्यातला जो गरीब असेल, आम्ही सगळे आपले पाईक आहोत, आमच्यामध्ये कुठलाही भांडण नाही, जात पात पक्ष आम्ही मानत नाही. कारण गरजवंताला गरज असते, त्या गरजवंतासाठी मी तुम्हाला जाहीर सांगतो, आज कालच स्वर्गीय बाळासाहेबांची जयंती झाली, त्यांना स्मरून सांगतो की या तालुक्यातल्या कुठल्याही महिलेला जर समजा अपेंडिक्स असेल, पिशवी काढायला डॉक्टर सांगितले असेल आणि जवळ पैसा नसेल, तुमच्या हातातला जो 5 आणि 10 हजार तुम्हाला जेवढं जमेल तेवढ्याच पैशात ऑपरेशन करून द्यायची जबाबदारी आमची राहील, एवढंच मी तुम्हाला सांगतो.